रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा आढावा आपण आज घेणार आहोत. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी उद्या होणार आहे मतदान. तीन पाटलांच्यात होणार खरी लढत, जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता संपली असून उद्या मतदान सुरू होणार आहे. तीन पाटलांच्यात खरी लढत होते आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले असून गेल्या 15 दिवसात कोण कसा प्रचार केला, कोण कशी यंत्रणा लावली यावरच हे मतदान होणार असून उद्याच्या होणाऱ्या मतदानाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. सांगली लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपा युतीचे उमेदवार संजय काका पाटील यांची उमेदवारी पहिल्यांदा जाहीर झाली. त्यांनी प्रचाराला सुरुवातही केली. मात्र महाविकास आघाडीचा उमेदवाराचा घोळ गेले अनेक दिवस मिटला नव्हता. अखेर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर काँग्रेस पक्षाने उमेदवारी विशाल पाटील यांना मिळावी यासाठी मोठी ताकद लावली होती, मात्र उमेदवारी मिळाली नाही. शेवटी विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी लढविली. त्यामुळे सांगली जिल्ह्यात शेवटी तिरंगी लढत झाली. गेल्या 10 दिवसात तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जोरदार प्रचार केला. सांगली जिल्ह्यात युतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जोरदार सभा झाल्या. तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या सभा झाल्या. तर अपक्ष उमेदवार यांच्या प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची मिरज येथे जोरदार सभा झाली. तर माजी मंत्री अजितराव घोरपडे व जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्याही त्यांच्या तालुक्यामध्ये जोरदार सभा झाल्या. त्यामुळे संपूर्ण वातावरण सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये ढवळून निघाल्या. गेल्या 10 दिवसात सर्वच पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारासाठी जोरदार टीका टिप्पणी गेल्या 10 दिवसामध्ये केली. आरोप प्रत्यारोपाच्या टीका झाल्या. मात्र या जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रश्नावरती मात्र कोणती चर्चा झाली नाही. एकंदरीत परिस्थिती पाहता सांगली जिल्ह्यात उद्या मतदान होत आहे. यासाठी जिल्ह्यातील संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. जिल्ह्यात तीन उमेदवारांच्यामध्ये लढत होत असली तरी खरी लढत मात्र युतीचे उमेदवार संजय काका पाटील व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यातच होणार असल्याची चर्चा संपूर्ण मतदारसंघामध्ये रंगलेली आहे. मतदारांच्यातून ही चर्चा आता होताना दिसत आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या या मतदानाकडे संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. सर्वच उमेदवारांनी आपली ताकद गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये पणाला लावलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सांगली जिल्ह्याची ही जी निवडणूक आहे, या निवडीकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.